सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना 3 दिवसांपूर्वी घडली. या दुर्घटनेनंतर शिवप्रेमींमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण पसरले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गुरुवारी रोजी संपूर्ण राज्यभर मूक आंदोलन करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ बसून मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 8 महिन्यांपूर्वी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला पुतळा 3 दिवसांपूर्वी कोसळला. ही घटना अत्यंत वेदनादायी व मनाला संताप आणणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची साक्ष देणारे 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले किल्ले आजही अभेद्य आहे. मात्र 8 महिन्यांपूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो हे अनाकलनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी पहिली अस्मिता असून त्यांच्याबाबत झालेला हा प्रकार कोणताही शिवप्रेमी खपवून घेणार नाही. याकडे आमदार आशुतोष काळे यांनी मूक आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले. राज्य सरकारने यापुढील काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना अतिशय काळजी घेऊन तातडीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारावा अशा आशयाचे तहसीलदार महेश सावंत यांना आमदार आशुतोष काळे यांनी निवेदन दिले.
मालवण येथे असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे काही दिवसापूर्वीच त्या ठिकाणी उभारलं गेलं होतं आणि ते आता कोसळले असल्यामुळं या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांच्यावर कठोरची कठोर कारवाई त्या ठिकाणी व्हावी आणि परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभारावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
दादा, महाविकास आघाडीकडून महायुतीवरती आरोप केले जात आहे, भ्रष्टाचाराचे आरोप होत आहे. तुम्ही महायुतीचे एक घटक पक्ष म्हणून तुम्ही देखील सरकारमध्ये काम करताय, तरी देखील विरोध या ठिकाणी निषेध व्यक्त करताय.
मग या घटनेचा आम्ही निषेध करतोय. आम्ही जरी सत्ताधारी पक्षामध्ये असलो, ही घटना निंदनीय आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारलं जातंय आणि काही दिवसातच त्याच्यामध्ये ते कोसळतंय. हे करणारे जे आहे त्याच्यामधले कॉन्ट्रॅक्टर असतील, कन्सल्टंट जे कोणी असतील, यांनी त्यांचं काम जे असेल ते चोखपणाने केलेलं नाही म्हणून ही घटना घडली, म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी.
पारनेर तालुक्यातील निघोज येथे सर्वात पहिल्यांदाच देवकृपा फाउंडेशन व संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून ahmednagar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित पाटील झावरे व संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पाटील वराळ यांच्या संकल्पनेतून श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधत भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले. निघोज येथे हा कार्यक्रम करत सुजित झावरे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने रणशिंग फुंकले आहे. या कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्याच्या विविध भागातून सुजित झावरे पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निघोज येथील सुजित झावरे पाटील यांचे सहकारी संदीप पाटील वराळ फाउंडेशनचे पदाधिकारी, उपसरपंच माऊली वरखेडे मित्रपरिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. श्रीरामपूर शहरात गणेश उत्सवाची व्याप्ती मोठी आहे, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात कुणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. डीजे वाजवताना आवाजाचे ठराविक लिमिट असावे आदी सूचना करून सर्वांनी गणेशोत्सव शांततेच्या वातावरणात साजरा करावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केले. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस पाटील, शांतता कमिटी सदस्य यांची येथील प्रशासकीय इमारत येथे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. हिंगोली जिल्ह्यात आडगाव रंजे या गावात तलाठी संतोष पवार तलाठी कार्यालयात काम करत असताना त्यांचा भोसकून खून केला. या घटनेचा निषेध करत राहाता तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी व राज्य तलाठी संघाच्या वतीने तहसीलदार अमोल मोरे यांना याबाबत निवेदन देण्यात आले. हिंगोली जिल्ह्यामधील आडगाव रंजे येथे भर दिवसात तलाठी कार्यालयात संतोष देवराव पवार यांचा शासकीय कामकाज करत असताना चाकूने खून करण्यात आला. महाराष्ट्रासारख्या राज्यात अशा प्रकारे एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यासोबत खुनाची घटना घडल्याचा प्रकार हे अत्यंत भ्याड निंदनीय असून यामध्ये आरोपीची मानसिक विकृती दिसून येते. या घटनेचा महाराष्ट्र राज्य तहसील संघ राहाता यांनी काळ्या फिती लावून अत्यंत निषेध व्यक्त केला. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार सर्व नागरिकांना आधारशी संलग्न ओळखीचा पुरावा व पत्त्याचा पुरावा अद्ययावत असणे आवश्यक आहे. नागरिकांनी आधारशी संलग्न माहिती अद्ययावत करून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केले. आधार क्रमांक हा व्यक्तीचा ओळखीचा पुरावा म्हणून वापरण्यात येतो. विविध सरकारी योजना व सेवांचा लाभ घेण्यासाठी आधार क्रमांकाचा वापर केला जात आहे. या योजना आणि सेवांचा लाभ घेण्यासाठी सर्व नागरिकांनी आपली आधारविषयक माहिती वैयक्तिक तपशिलासह अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवार्थासह जुनी पेन्शन लागू करा आदी मागण्यांसाठी गुरुवारी पाथर्डी नगर परिषदेमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केले. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत संवर्ग अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने गुरुवारी नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेने हे राज्यव्यापी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने पाथर्डीतही आंदोलन कर्मचाऱ्यांनी केले. राज्य शासनाच्या पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी सांस्कृतिक कार्य विभागातर्फे महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील नोंदणीकृत संस्था किंवा परवानाधारक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. 7 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवात जिल्हाधिकारी कार्यालयातील गठीत केलेली जिल्हास्तरीय समिती या स्पर्धेत सहभागी मंडळे व संस्थांच्या उत्सवास्थळाला भेट देतील आणि जिल्ह्यातील परीक्षण पूर्ण करतील. पुणे जिल्ह्यातून 3 शिफारसी राज्यस्तरीय परीक्षणासाठी पाठवल्या जातील. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण केलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा 28 फुटी पुतळा कोसळला. या घटनेचे तालुक्यातही तीव्र पडसाद उमटत आहे. गुरुवारी तालुक्यातील शिवप्रेमींनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून राज्य सरकारचा निषेध केला. यावेळी संभाजी माळवदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज हीच आमच्या महाराष्ट्राची अस्मिता व ओळख आहे. इथे फक्त महाराजांचा पुतळा कोसळला नसून महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला आहे. नेवासा पोलीस ठाण्यात ठेकेदारावर गुन्हा दाखल केला नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कर्जत तालुक्यातील अंबालिका कारखान्याकडे जाणारा डांबरी रस्ता एका व्यक्तीने जेसीबी लावून खोदून काढल्यामुळे नागरिकांचे हाल होत असून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी ताजू ग्रामस्थांनी तहसीलदार गुरु विराजदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की ताजू ते अंबालिका साखर कारखाना हा डांबरीकरण असलेला रस्ता मोठा दळणवळणाचा आहे. मात्र हा रस्ता 8 ते 10 दिवसांपासून रामदास दराडे यांनी त्यांच्या शेतजमिनीजवळ जेसीबीच्या साहाय्याने उखडून टाकला आहे. या रस्त्यावर दगडाची पोवळ रचून त्यावर काटेरी झुडूप टाकून रस्ताच बंद केला आहे. त्यामुळे गावामधून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे, महिलांचे, विद्यार्थी तसेच शेतकऱ्यांचे गैरसोय झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शहरासह जिल्ह्यात विषाणूजन्य आजार असणारा डेंग्यू, चिकनगुनिया रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत आहे. जिल्ह्यात सध्या 158 जणांना डेंग्यूची व 19 जणांना चिकनगुनियाची बाधा झाल्याचे शासकीय आकडेवारीवरून समोर आले आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून नागरिकांनी ताप, अंगदुखी यासह अन्य समस्या निर्माण झाल्यास नजीकच्या आरोग्य संस्थेशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.